ठिकाणी रविवारच्या शाळेच्या वतीनं या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आहे यामध्ये तीन कार्यक्रम आपले संयुक्त या ठिकाणी आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि ज्यांच्यामुळं आज ही सगळी घडी या ठिकाणी आपण उभी करू शकलो ते या विभाग पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी अरविंद कुमावत साहेब, त्याचबरोबर ज्या akole तालुक्यामध्ये जे एक सामाजिक चळवळ ज्यांनी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात उभी केली आणि ती खऱ्या अर्थानं आज नावारूपाला या ठिकाणी येते त्या एकल चळवळीचे प्रमुख आणि आपल्या सर्वांचे परममित्र आणि आपल्या तालुक्याचं भूषण आदरणीय हेरमजी कुलकर्णी सर, त्याचबरोबर जगविख्यात हार्मोनियम वादक आपल्या तालुक्याचं भूषण मुकुंद पेटकर, त्याचबरोबर ग्राम सुरक्षा यंत्रणेची जे जनक आहेत ज्यांनी खऱ्या अर्थाने या संपूर्ण राज्याला या ठिकाणी एक वेगळी नवी दिशा देण्याचं काम केलं ते संतवाई देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय डी के गोरडे सर, त्याचबरोबर माझे गुरुवर्य आणि आपल्या सर्वांचे स्नेही, त्याचबरोबर आमचं आम्ही ज्यावेळेस नाटकांमध्ये कामं करत होतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला मार्गदर्शन त्या काल काल कालखंडामध्ये ज्यांनी केलं ते आदरणीय प्राध्यापक बी एम महाले सर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे आणखीन एक मित्र आदरणीय विक्रमजी नवले सर, मल्टीस्टेटचे चेअरमन, आणि त्याचबरोबर ज्या निमित्तानं या ठिकाणी आज या ठिकाणी हा कार्यक्रम उप सुरू करतो आहोत आपण अभियान, त्यामध्ये जे आपलं मूळ कारण जे काय पहिलं जे अभियान जे आपलं आहे पळून जाण्यापूर्वी, हे जे अभियानाचे जे शिलेदार आहेत ज्यांनी खऱ्या अर्थानं स्वयंप्रेरणेनं पुढे येऊन या अभियानामध्ये स्वतःहून या ठिकाणी आपलं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला सुद्धा या अभियानामध्ये खऱ्या अर्थानं सहभागी व्हायचे आहेत, असे या चळवळीचे सर्व शिलेदार यामध्ये डॉक्टर उमा कुलकर्णी असतील, Pratibha Kulkarni, Anuradha Iyer, Anuradha Pokharkar, advocate Hande madam, Seema Bhagwat, Nayana Padekar, Mandakini Hande, advocate Sarojini Nehe, Pratibha Salve Sable, Rupali Renukadas, Phapale madam, Nisal madam, Ramesh Kharbas, Vilas Gosavi, Raosaheb Navale, Ganesh Joshi, Gaikar sir, Jadugar Hande sir, Jadugar Vasant Aher, Ghanshyam Mane sir, doctor Anupita Shinde ह्यांची जर नावं या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे प्रत्येक जणाने आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने एक उल्लेखनीय काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे खऱ्या अर्थाने या पळून जाण्यापूर्वीच्या या अभियानामध्ये या ठिकाणी हे सगळेजण सहभागी झालेत आणि त्यांचं मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं पहिला प्रथमतः त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीन एक आपण एक नवीन उपक्रम म्हणता येणार नाही, गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही akole तालुक्यामध्ये हा एक छोटासा उपक्रम सुरू केला होता. आम्ही एक काही मित्र या ठिकाणी एकत्र आलो आणि की akole तालुक्यातले जे काही अको akole शहरातले जे काही अगस्त्य विद्यालय असेल, मॉडर्न हायस्कूल असेल, ज्ञानवर्धिनी शाळा, जिल्हा परिषदेची अकोल्याची शाळा आणि शाहूनगरची शाळा, ह्या शाळांमध्ये आम्ही एक सर्वे केला शिक्षकांच्या म मदतीनं, त्या मुख्याध्यापकांच्या मदतीनं, की त्या ठिकाणी शाळांमध्ये असणारे जे काही एकल महिलांचे जे मुलं आहेत त्याच्यामध्ये ज्यांना आई नाही आहे किंवा ज्यांना वडील नाही किंवा काहींना आई आणि वडील दोन्ही पण नाही आहेत किंवा काही ठिकाणी असं पण दिसलंय की त्यांचे आईवडील परागंदा झालेत, कोणतरी आजी सांभाळते, मामा सांभाळते. त्यानंतर काहींचे आईवडील जे आहेत ते गतिमंद आहेत, काहींचे आईवडील अपंग आहेत. असे जे काही सगळे पालक जे होते तर ह्या पालकांची जी काही मुलं आहेत, जी गरीब मुलं आहेत, जी गरजू मुलं आहेत, जी खऱ्या अर्थानं शिक्षण या ठिकाणी घेत आहेत, त्यांना एक कुठेतरी आधार मिळावा, त्या ठिकाणी एक दिलासा मिळावा, ह्या उद्देशानं आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून हे काम या ठिकाणी छोट्या प्रमाणात सुरू केलं होतं. पूर्वी पाच मुलं, नंतर पाच, नंतर दहा असं करत, परंतु यावर्षी काही मंडळी या ठिकाणी पुढे आले आणि त्यांनी सांगितलं की श्रीनिवास, तुम्ही ही सगळी मुलं घ्या आणि यांना आपल्याला यांचं शैक्षणिक पालकत्व आपल्याला स्वीकारायचं आहे. मग जर पहिलीला मुलगा जर याच्यातला जर असेल तर त्याचं दहावीपर्यंतचं पालकत्व आम्ही सर्वजण या ठिकाणी या ठिकाणी स्वीकारत आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी जर पाचवीला मुलगा असेल तर दहावीपर्यंत सुद्धा पालकत्व आपण या ठिकाणी घेत आहोत. मग त्याच्यामध्ये त्याला लागणारं शैक्षणिक साहित्य असेल, त्याची परीक्षेची फी असेल, त्याला येण्या जाण्याचं समजा रिक्षा असेल तर त्याची सुद्धा फी आपण या ठिकाणी त्या ठिकाणी पेड करणार आहोत. असं एकूणच सगळं शैक्षणिक पालकत्व एकशे पंचवीस मुलांचं या ठिकाणी आज आपण या ठिकाणी घेतलं आहे आणि ही ठिकाणी या ठिकाणी ही मोहीम या ठिकाणी आजपासून आपण या ठिकाणी सुरू केली आहे. ह्या मोहिमेमध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी यावर्षी मोलाचं योगदान या ठिकाणी दिलं त्यामध्ये आदरणीय आपल्या या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत डी के गोरडे सर यांनी या ठिकाणी हे पालकत्व या ठिकाणी घेतले आणि मगाशीच ते मला म्हटले की श्रीनिवास, ह्या सगळ्याला येणार जो काही खर्च आहे ती पन्नास टक्के जबाबदारी मी घेतो आणि या ठिकाणी हे करतो. अशी पुढे होऊन त्या ठिकाणी मला मगाशीच त्यांनी सांगितलं की श्रीनिवास, याची पन्नास टक्के जबाबदारी माझी असेल आणि पन्नास टक्के मग आपण इतर ठिकाणाहून करू. त्यानंतर दुसरे जे काही याच्यातले सहभाग नोंदवणारे जे आहेत तर त्यामध्ये पुण्याचे जे उद्योजक आहेत आपले भोळेवाडीचे माणिक लक्ष्मण देशमुख हे सुद्धा यांनी या ठिकाणी आपले योगदान या ठिकाणी या कामासाठी दिले. त्याचबरोबर दुसरे जे या ठिकाणी योगदान देणारे जे व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये आपल्या इथलीच अकोल्यातली एक चित्रपट निर्माती आहे अश्विनी दरेकर म्हणून, तिने सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी आपलं योगदान या ठिकाणी दिलं आहे. त्याचबरोबर आणखी एक या ठिकाणी योगदान देण्यामध्ये आपल्या तालुक्याचे जे पी आय आहेत मनोज मोहन बोरसे यांनी ठिकाणी या ठिकाणी या याच्यामध्ये योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या सर्वांसाठी आपण एक जोरदार टाळ्या या ठिकाणी होऊन जाऊ द्यात. आपल्याला सगळ्यांना सांगायला एक आनंद वाटतो की दोन हजार चौदा साली या ठिकाणी हेरंब कुलकर्णी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक या ठिकाणी बालविवाह संदर्भातली एक चळवळ त्यावेळेस सुरू केली आणि त्या वर्षामध्ये तुम्हाला सांगतो आम्ही सर्व प्रशासनाच्या माध्यमातून त्यावेळेस आम्ही मुख्याध्यापकांच्या माध्यमातून ह्या सगळ्या ग्रामसेवकांच्या माध्यमातून पी आय असतील, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या दोन हजार चौदा साली आपण फक्त सहा महिन्यामध्ये त्यावेळेस साडेपाचशे लग्न लहान मुलींची त्यावेळेस आपण थांबवली होती.
त्यानंतर तो बऱ्यापैकी त्याचा जो रेशो आहे तो काही दिवस थोडासा टिकून होता, पण अलीकडच्या एक दोन वर्षामध्ये पुन्हा ते प्रमाण या ठिकाणी वाढल्याचं आमच्या पुन्हा एकदा लक्षात आलंय. त्यामुळे आपण ती सुद्धा बालविवाहाची जी काही चळवळ आहे ती पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. दुसरा गोष्ट, जी काही सामाजिक प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत त्या सामाजिक प्रश्नांमध्ये मला आणखी एक असा एक प्रश्न या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी दिसला की अल्पवयामध्ये, लहान वयामध्ये जे काही मुलं आणि मुले या ठिकाणी पळून जातात आणि लग्न करतात, परंतु तो प्रसंग आपल्याला फक्त आता नुसतं एका लाईनमध्ये मी तुम्हाला सांगितला, परंतु ज्या कुटुंबावर ही परिस्थिती ज्यावेळेस येते ते कुटुंब अक्षरशः खऱ्या अर्थानं हतबल झाल्याचं मी त्या ठिकाणी पाहिलंय. तुम्हाला सांगतो, ह्या वर्षीतला एक किस्सा, एक जानेवारी नवीन वर्ष, मी पोलीस स्टेशनला सहज पत्रकार असल्यामुळे चक्करला आलो त्या ठिकाणी पाहायला, तर त्या ठिकाणी पूर्ण पोलीस स्टेशन त्या ठिकाणी भरलेलं होतं. मी विचारलं, म्हटलं काय परिस्थिती आहे? ते म्हणे नऊ मुली पळून गेल्यात म्हणे. म्हणजे त्या ठिकाणी नऊ मुली पळून गेल्यात म्हणजे मुलाकडचे मुलं, माणसं, नातेवाईक, मुलीकडचे नातेवाईक, अख्खं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी भरलेलं होतं. त्यानंतर सात फेब्रुवारी सात फेब्रुवारीला अशीच परिस्थिती होती, पाच मुली त्या ठिकाणी पळून गेलेल्या होत्या. मुलींचे वय जर त्या ठिकाणी तुम्ही जर बघितले तर दहावीच्या मुली, अकरावीच्या मुली, नववीच्या मुली अशा या ठिकाणी त्या ठिकाणी प्रमाण आपल्याला पाहायला मिळालं. मग खऱ्या अर्थानं मी असा विचार केला की ही जी काही मुलं मुली जे काही पळून जात आहेत या मागचं कारण काय याचा आपण शोध घेतला पाहिजे. मग खऱ्या अर्थानं मी त्या संदर्भानं त्या ठिकाणी शोध घ्यायला सुरुवात केली, त्या पालकांशी बोलायला सुरुवात केली, त्या विद्यार्थ्यांशी बोलायला सुरुवात केली, तर एक वेगळं कारण त्या ठिकाणी समोर आलं. एक शारीरिक आकर्षण त्या ह्याच्यातून त्यांनी ते केल्याची घटना घडल्याची त्या ठिकाणी माझ्या लक्षात आलं. मग मी त्या ठिकाणी विचार केला की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं प्रबोधन या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जे की आठवी ते बारावी ह्याच्यामध्ये एक लक्षात आलं की बारावी नंतर मुली फसत नाहीत, परंतु बारावीपर्यंत त्या फसतात असं एक लक्षात आलेलं आहे. एक जो आम्ही जो या ठिकाणी जो अभ्यास केला किंवा ज्या ठिकाणी पाहिलं तर त्यामुळे आम्ही असं एक विचार केला की आपण एक अभियान या ठिकाणी करावं. आणि मग मी त्यानंतर अरविंद कुमावत सरांशी या ठिकाणी बोललो की सर म्हटलं आपल्याला असं असं डोक्यात आहे, आपल्या आपल्याला शाळांवर जाऊन या ठिकाणी आपल्याला प्रबोधन करायचं आहे. तर कुम कुमावत साहेबांनी लगेच सांगितलं की श्रीनिवास खूप चांगला कार्यक्रम आहे, सुरू करा म्हणे. मी लगेच आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ. तहसीलदार जे आहेत आपले सिद्धार्थ मोरे त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं सर तुमची एक छोटीशी मदत पाहिजे. ते बोलले काय, की मला शिक्षण विभागाला एक पत्र पाहिजे की आपल्याला त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी प्रबोधन या ठिकाणी व्याख्यानं द्यायची आहेत. आमचे जे काही शिलेदार आहेत वीस, हे शिलेदार जे आहेत त्या ठिकाणी जाऊन प्रबोधन करतील, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काउन्सिल करतील, जर कोणी त्याच्यामध्ये अडकलेलं असेल तर त्यातून त्यांना बाहेर काढतील. मग त्या दृष्टिकोनाने मोरे सरांशी बोललो तर त्यांनी लगेच तातडीनं एक मिनिटाचा विचार केला नाही, क्लर्कला बोलवलं आणि सांगितलं शिक्षण विभागाला लगेच पत्र देऊन टाका. त्यानंतर पोलीस निरीक्षक बोरसे साहेबांकडे गेलो, त्यांना म्हटलं तुमची मदत लागणार आहे, आपल्याला शाळांवर कॉलेजांवर जाऊन या ठिकाणी प्रबोधन करायचं आहे. ते म्हटले श्रीनिवास तुम्ही ठरवा, माझी पूर्ण मदत तुम्हाला त्या ठिकाणी आहे. एकूणच या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी या प्रशासनाने या ठिकाणी चांगल्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी मदत आमच्या वाणी उभी केली. आणि नंतर ही सगळी मदत बोलल्यानंतर मी डॉक्टर लहामटेंना ज्या ठिकाणी एक कार्यक्रम होता बांधकाम कामगारांचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना मी भेटलो आणि त्यांनाही माझी कल्पना त्या ठिकाणी सांगितली. तर ते मला म्हटले, श्रीनिवास अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे म्हणे, मी कुठेही असलो जरी म्हणे तरी त्या कार्यक्रमाला मी येणार आणि अभियानाचा मी एक भाग होणार आहे, या अभियानाचा मी एक शिलेदार होणार आहे, असं त्या ठिकाणी सांगितलं त्यांनी. आणि खऱ्या अर्थानं आज एवढ्या दिवसभराच्या मिटिंगा त्यांच्या शासकीय मिटिंगा सुरू असताना देखील ते या ठिकाणी आले. या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये जी काही त्यांनी संकल्पना मला त्यांनी बोलून दाखवली की ते मला म्हटले, श्रीनिवास हे तर तुम्ही करताय जे पळून जाण्यापूर्वीचं अभियान हे करा, परंतु त्याच्यामध्ये व्यसनमुक्तीचं एक अभियान तुम्ही त्या ठिकाणी चालू का चालू करा. व्यसनमुक्तीकडे सुद्धा तरुण आज व्यसन अधीन होत आहेत, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हॉल्व करा. मग ते म्हटले की बालविवाहाचं सुद्धा आहे, ते सुद्धा त्याच्यात तू इन्व्हॉल्व करा. हे दोन तीन गोष्टी घेऊन तुम्ही त्या ठिकाणी हे काम त्या ठिकाणी सुरू करा. मग आपण तुम्ही सगळेजण म्हणाल की हे आपण बालविवाह हे जे काही लग्न मुलं मुली जाऊन बाहेर करतायत की तुमचा आंतरजातीय विवाहाला विरोध आहे का? आमचा आंतरजातीय विवाहाला अजिबात विरोध नाही आहे. आमचा फक्त विरोध कशाला आहे की हे पहिले स्पष्ट करतो की विरोध आपला कशाला आहे की जे लहान वयामध्ये जे मुलं पळून जातात आणि ती जी चूक त्यांच्याकडनं होती पुढच्या फ्युचरचं त्यांच्या लक्षात येत नाही. आपल्या ज्या आईवडिलांनी आपल्याला काबाड कष्ट करून ज्या ठिकाणी मोठं केलंय, लहानाचं मोठं केलंय, अगदी फुलासारखं या ठिकाणी जपलंय, पाहिजे ती गोष्ट आपल्याला दिली आहे आणि आपल्या एका कृतीने मात्र त्यांना मान खाली घालावं लागते समाजामध्ये. खऱ्या अर्थानं ही खऱ्या अर्थाने गोष्ट जी आहे आणि हे खरं एक मानसिक ज्याला म्हणतो आपण, काही कुटुंब मी बघितली अक्षरशः उद्ध्वस्त झालीत. ज्या कुटुंबामध्ये अशी ज्यावेळेस घटना होती त्यावेळेस मी त्या कुटुंबांना ज्यावेळेस भेटी दिल्या त्यावेळेस पाहिलं तर अतिशय मातम मजलेला असतो त्याच्यामध्ये. खऱ्या अर्थाने एखादी मौत झाली काय काय घरामध्ये असं वातावरण त्या घरामध्ये मी ज्या ठिकाणी पाहिलं आणि खऱ्या अर्थाने मन हेलावून गेलं माझं की ते पालकांची काय अवस्था झालेली आहे, त्या कुटुंबातल्या इतर लोकांची काय अवस्था झालेली आहे त्या ठिकाणी बघितलं. आणि मग मी विचार केला की नाही, आपल्याला या खऱ्या अर्थाने यासाठी काम या ठिकाणी उभं करायचं आहे. मग मी हे जे काही शिलेदार मागाशी मी तुम्हाला नाव वाचून दाखवली, या सगळ्या शिलेदारांशी याविषयी मी त्या ठिकाणी शेअर केला. हे सगळ्यांनी सांगितलं, श्रीनिवास आपण सगळेजण पुढे जाऊ म्हणे. बालविवाहाच्या वेळेसुद्धा आपण सगळेजण एकत्र होतो, ह्या वेळेसुद्धा आपण सगळे एकत्र जाऊन शाळांवर जाऊन प्रबोधन करू आणि याच्यामध्ये शाळांचा अत्यंत महत्त्वाचा भाग या ठिकाणी असणार आहे. मी सर्व मुख्याध्यापकांना या ठिकाणी विनंती करतो की ह्या सगळ्या अभियानामध्ये आपण सर्वांनी स्वतःहून या ठिकाणी सहभागी व्हावं. या ठिकाणी जे काही शिलेदार आमचे व्याख्यानाला त्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी जे काही कार्यक्रमाचं नियोजन असेल शाळेमध्ये त्या ठिकाणी करावं आणि हे अभियान या ठिकाणी खऱ्या अर्थानं यशस्वी करावं असं मला वाटतं. त्याचबरोबर आपण एक शहरामध्ये एक काउन्सिलिंग सेंटर ज्याला आपण म्हणतो, वर्षभर एका ठिकाणी काउन्सिलिंग सेंटरसुद्धा आपण या मुलांसाठी एक सुरू करणार आहोत की ज्या काउन्सिलिंग सेंटरमध्ये असे जे काही मुलं ॲडिक्ट झालेले आहेत, असे जे काही मुलं आहेत, ह्या मुलांना त्या ठिकाणी नेऊन त्यातून बाहेर कसं काढता येईल हे ठिकाणी काउन्सिलिंग सेंटरमध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही शाळांमध्ये जे काही कार्यक्रम म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी गॅदरिंगचे होत असतात तर त्याच्यामध्ये ह्या ज पळून जाण्यापूर्वीचे जे काही आपलं अभियान सुरू आहे ह्याच्यावर एखादी छोटी नाटिका त्या ठिकाणी बसवावी की जेणेकरून मुलांचं प्रबोधन त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर आपण आम्ही काही मा लोकांच्या माध्यमातून डी के गोर्डे सारख्यांच्या माध्यमातून काही प्रत्येक शाळेला आपण एक मोठा फलक, फ्लेगचा बोर्ड या पळून जाण्यापूर्वीच्या ह्या अभियानाचा या ठिकाणी त्या शाळेला त्या ठिकाणी देणार आहे.
त्याचबरोबर बालविवाहाचं जे काही आपलं अभियान सुरू आहे त्या सुद्धा दृष्टिकोनातून सुद्धा आपण एक फलक त्या ठिकाणी फ्लेक्सचा या ठिकाणी प्रत्येक शाळेला तालुक्यातल्या आपण या ठिकाणी देणार आहोत, की जेणेकरून जाता येता ती मुलं त्या बोर्डकडे बघितली पाहिजे की. आणि त्या ठिकाणी प्रत्येक शाळेत आपण एक शपथेचा कार्यक्रम घेणार आहे की मी पदवीधर झाल्याशिवाय लग्न करणार नाही, अशी एक शपथ आपण त्या ठिकाणी त्या मुलांना आपण त्या शाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी देणार आहोत. असा एक शपथेचा सुद्धा कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि हे सगळं करत असताना हेरंब कुलकर्णी सर असतील, प्रतिभा वहिनी असतील, उमा वहिनी असतील, पोखरकर मॅडम असतील, मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की अनुराधा पोखरकर मॅडम प्राचार्य आपल्याला कन्या विद्या मंदिरच्या होत्या. खूप चांगलं काम या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी काम उभं केलं. त्यांचं बाललैंगिक शोषणावरचा त्यांचा खूप मोठा अभ्यास, गाढा अभ्यास या ठिकाणी आहे. अशांच्या माध्यमातून एक चांगला स्ट्रक्चर या ठिकाणी व्याख्यानाचा आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. त्याचबरोबर तृप्ती देसाई ज्या आहेत त्यासुद्धा या ट्रेनिंगसाठी यांना ट्रेनिंग देण्यासाठी या ठिकाणी येणार. त्यानंतर एक स्वाती धर्माधिकारी म्हणून नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम करतायत. या अनुषंगानं हे जे काही मुला मुलींचं जे काही लहान वयात प्रेमात पडतात ह्या मुलींना बाहेर काढण्यासाठी त्या काम काम करतायत, त्यासुद्धा या ठिकाणी ह्या सर्व शिलेदारांना ट्रेनिंग देण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर मुक्ता चैतन्य म्हणून ज्या आहेत की ज्या स्क्रीन टाईमवर ज्या ठिकाणी बोलतायत, मोबाईल वापरण्यावर बोलतायत, त्यासुद्धा या ठिकाणी येणार आहेत. यांचीसुद्धा व्याख्यानं आपण पूर्ण तालुक्यावर या ठिकाणी वर्षभरामध्ये आपण या ठिकाणी राबवणार आहोत. प्रत्येक शाळा या ठिकाणी प्रत्येक शिलेदार या ठिकाणी चार चार पाच पाच शाळा त्या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी घेतल्या आहेत त्यांनी आणि त्या ठिकाणी जाऊन ते काउन्सिलिंगचं काम या ठिकाणी करणार आहेत. खऱ्या अर्थानं यामध्ये आम्हाला आमदार साहेब एक मदत आपली अशी पाहिजे आहे की याच्यामध्ये आमचे काही शिलेदारांमध्ये काही प्राथमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत, तर ह्यांना या शाळेवर जाण्यासाठी जो काही त्या ठिकाणी त्यांना जाण्यासाठी जी काही परवानगी आहे तर ती आम्हाला जर शिक्षण विभागाकडून या ठिकाणी जर मिळाली आम्हाला अधिकृत परवानगी, तर हे सगळे शिलेदार त्या ठिकाणी शाळांवर जाऊन या ठिकाणी प्रबोधन या ठिकाणी ते करू शकतात. तर त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करावेत अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि पुढच्या कालखंडामध्ये आपली खूप मोठी मदत प्रशासनाची सुद्धा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आणि हे सगळं करत असताना आपण सर्वजण मुख्याध्यापक आपल्या सर्वांना मी विनंती करतो की खऱ्या अर्थानं आपल्या ह्या सगळ्या मुली आहेत, आपले हे सगळे मुलं आहेत असं समजून या ठिकाणी आपण सगळं काम करावं. तुम्ही त्या ठिकाणी खूप शा शालेय शिक शिक्षण क्षेत्रामध्ये खूप पवित्र काम या ठिकाणी तुम्ही करत आहात आणि त्याला जोडून हे काम या ठिकाणी तुम्ही करावं अशी मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि मी डॉक्टर साहेबांचं, कुमावत साहेबांचं, त्यानंतर डी के गोरडे साहेबांचं आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि माझं थोडंसं पण लांबलेलं जे प्रास्ताविक आहे, खऱ्या अर्थानं भूमिका विशद करणं गरजेचं होतं म्हणून मी या ठिकाणी भूमिका विशद केली. या सर्व शिलेदारांचं मी मनस्वी एकदा पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन.